मित्रांनो, आपल्याला या आरोग्य मालिकेमध्ये आपण मधुमेह, त्याचबरोबर उच्च रक्तदाब, त्याचबरोबर मधुमेह आणि उच्च रक्तदाबामुळे होणारे दुष्परिणाम, कॉम्प्लिकेशन, काही कॅन्सरचे प्रकार आणि मानसिक ताणतणाव या विषयी आपण या व्हिडिओ मालिकेमध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. याचं कारण असं आहे की बऱ्याच जणांना त्या आजाराचं विशेष असं गांभीर्य नसतं आणि प्रत्येकजण आपापल्या बुद्धीप्रमाणे त्या आजाराशी झटत असतो. तर त्यामुळं काही वेळा काही दुष्परिणामांना तोंड द्यावं लागतं. तर हे कसं टाळता येईल, त्या याच्यासाठी साध्या साध्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर त्या आपण शिकणार आहोत आणि निश्चितच आपल्याला या उपयोगी पडतील अशी मला अपेक्षा आहे. मित्रांनो, आपण आजकाल जे जीवन जगतो अतिशय धकधकाची धकाधकीचे जीवन आहे. यामध्ये कुणाचाही आता भरोसा नसल्यासारखं जीवन आहे. प्रत्येकाची जीवन जगण्यासाठी धावपळ, रस्त्यावरची गर्दी, बसमध्ये गर्दी, म्हणजे अगदी बाजारात गेलो तर गर्दी नाही. तर हे सगळं एक प्रकारचा मानसिक स्ट्रेस येत असतो. वेळेत पोचायचं असतं, ऑफिसमध्ये वेळेत नेमून दिलेली कामं करायची असतील, शेतावरची कामं असतील किंवा वाढलेली प्रचंड महागाई, यामुळं आपल्याला आपलं नियोजन, आर्थिक नियोजन कसं बसवायचं यात असलेली विवंचना, ताळमेळ घालताना आलेल्या अडचणी, त्यामुळे झालेला स्ट्रेस, या सगळ्या गोष्टी मनावर परिणाम करतात. सध्याची ही जीवनशैली, त्याचबरोबर आपण जे अन्नधान्य खातो ते अन्नधान्यसुद्धा प्रक्रिया केलेलं, औषधांचा अतिरिक्त मारा असलेलं, त्यामुळं निश्चितच या अन्नधान्याचा सुद्धा आपल्या शरीरावर परिणाम होत असतो.
तर आता हे आपण टाळू शकत नाही, परंतु यामधून आपल्याला बचाव तरी करता येईल, तर तो कसा करायचा या दृष्टीनं आपण चर्चा करणार आहोत. तर सुरुवातीला आपण मधुमेह म्हणजे नेमकं काय आहे, तो कशामुळे होतो, त्याची कारणं कोणती आहेत, त्याची लक्षणं काय आहेत, तो नियंत्रणात कसा ठेवायचा, परत त्याचे उपचार काय आहेत, या सर्व गोष्टी आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, हा मधुमेह हा इतर आजारासारखा आजार नाही, ही एक मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे. तर यामध्ये आपल्या शरीरामध्ये पॅनक्रियाज नावाची एक ग्रंथी आहे. त्या ग्रंथीमध्ये बीटा सेल्स हे इन्शुलिनची निर्मिती करत असतात, परंतु काही कारणामुळे या इन्शुलिनच्या निर्मितीमध्ये जर काही अडचण निर्माण झाली तर त्याचं काम मंदावतं, इन्शुलिनची निर्मिती साधारण कमी व्हायला लागते आणि पर्यायानं मग आपल्याला रक्तातली साखर नियंत्रित होत नाही, रक्तातली साखर वाढायला लागते आणि वाढलेली साखर हे पुढे चालून आपल्याला आपल्या शरीरावरती दुष्परिणाम करत असते. म्हणून शुगर ही नियंत्रणात पाहिजे, यासाठी आपला प्रयत्न चाललेला असतो. तर मधुमेहाचं तसं पाहिले तर दोन प्रकार, ज्युवेनाईल ऑनसेट डायबिटीस मेलायटस, दुसरा आहे maturity onset diabetes mellitus. Juvenile म्हणजे जन्मताच, म्हणजे आईवडिलांना मधुमेह आहे त्यांच्याकडून होणाऱ्या बाळाला तो जन्मतःच त्यांच्याकडून आलेला असतो. लहान मुलामध्ये आढळणाऱ्या या प्रकाराला ज्युवेनाईल असं म्हणतात. नंतर साधारण तरुण वयात वीस वर्षानंतर उद्भवणारा आजार म्हणजे त्याला मॅच्युरिटी ऑनसेट, तारुण्यात आढळणारा हा आजार. असे साधारण दोन प्रकार आहेत. आता यामध्ये परत प्रकार आहेत की इन्शुलिन किती प्रमाणात सिक्रेट होत आहे आणि त्या इन्शुलिननुसार त्याची साखर किती कंट्रोल आहे. तर इन्शुलिन डिपेंडंट डायबिटीस मलायटस आणि दुसरा आहे non insulin dependent diabetes mellitus. आता पहिल्या प्रकारामध्ये इन्शुलिनची निर्मिती अजिबातच होत नाही, त्याच्या शरीरात इन्शुलिनची कमतरता असते आणि त्यामुळं त्याला इन्शुलिन डिपेंडंट बाहेरून द्यावं लागतं. इन्शुलिन डिपेंडंट डायबिटीस मलायटस म्हटलेलं आहे. दुसऱ्या प्रकारामध्ये non insulin dependent diabetes mellitus की ज्यामध्ये इन्शुलिनची निर्मिती होत असते परंतु ती पुरेशी होत नाही, त्यामुळे त्याला काही बाहेरून औषधं साखर नियंत्रण करण्यासाठी घ्यावी लागतात.